सध्या डिसेंबर महिना सुरू आहे आणि काय म्हणायचं, वातावरणातच एक वेगळा उत्साह आहे, नाही का? सगळीकडे रोषणाई, सजावट आणि एक प्रकारची धांदल, पण ती सुद्धा आनंद देणारी. आणि हा महिना उजाडला की एक सण हमखास आठवतो, तो म्हणजे नाताळ. आज आपण याच सणाबद्दल जरा खोलात जाऊन बोलणार आहोत. म्हणजे सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी बेथलेहमच्या एका गोठ्यात घडलेली एक साधी घटना आज एक जागतिक फिनॉमिनो कशी बनली? चला तर मग या उत्सवाच्या मुळाशी जाऊन त्याचा हा प्रवास उलगडून पाहूया.
नक्कीच. आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण नाताळ हा सण अनेक जण मोठ्या उत्साहाने साजरा करतात, पण त्यातील अनेक प्रतीकं, जसं की ख्रिसमस ट्री किंवा सांताक्लॉज, यांचं मूळ काय आहे हे अनेकांना माहीत नसतं. या सगळ्या गोष्टी आल्या कुठून, त्यांचा अर्थ काळानुसार कसा बदलत गेला, हेच धागे जोडण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत.
उत्तम. तर मग सुरुवात अगदी मुळापासून करूया. नाताळ किंवा Christmas या सणाची मूळ संकल्पना काय आहे?
नाताळ हा प्रामुख्याने येशू ख्रिस्ताच्या जन्माचा उत्सव आहे. तो दरवर्षी पंचवीस डिसेंबरला जगभर साजरा केला जातो. Christmas या शब्दातच त्याचा अर्थ आहे. क्राइस्ट म्हणजे ख्रिस्त आणि मास म्हणजे एक विशेष सामूहिक प्रार्थना.
अच्छा, ख्रिस्तासाठी केली जाणारी प्रार्थना.
अगदी. ख्रिश्चन धर्मानुसार येशू ख्रिस्त हे देवाचे पुत्र मानले जातात. त्यांनी जगाला प्रेम, क्षमा आणि शांतीचा संदेश दिला. त्यांच्या जन्मामुळे मानवजातीला एक नवीन आशा मिळाली अशी श्रद्धा आहे.
आपल्या माहितीमध्ये येशूंच्या जन्माच्या कथेबद्दल जे वर्णन आहे, त्यातली एक गोष्ट मला नेहमीच विचार करायला लावते, ती म्हणजे जन्माचं ठिकाण. कोणत्याही राजवाड्यात नाही, तर एका गोठ्यात. या साधेपणावर काही विशेष भर दिला आहे का?
हो, आणि तोच या कथेचा गाभा आहे. येशूंचा जन्म बेतलेहेममध्ये झाला, कारण त्यांचे आई-वडील मरिया आणि जोसेफ यांना सराईमध्ये जागाच मिळाली नाही.
जागा मिळाली नाही.
हो, त्यामुळे त्यांना एका गोठ्यात आश्रय घ्यावा लागला. ही साधी सुरुवातच एका मोठ्या संदेशाचं प्रतीक आहे की महान गोष्टींची सुरुवात नेहमीच साधेपणातून होते. आणि गंमत म्हणजे या जन्माची बातमी सगळ्यात आधी देवदूतांनी सामान्य मेंढपाळांना दिली.
राजा महाराजांना नाही?
नाही. हेच सूचित करतं की हा संदेश समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोचण्यासाठी होता.
आणि मग ती पूर्वेकडून आलेल्या तीन ज्ञानी राजांची गोष्ट, ते तर सामान्य नव्हते.
अगदी बरोबर. कथेनुसार पूर्वेकडील तीन ज्ञानी राजे आकाशातील एका विशेष ताऱ्याचा मागोवा घेत येशूपर्यंत पोहोचले. त्यांनी येशूंसाठी सोनं, ऊद अशा मौल्यवान भेटवस्तू आणल्या होत्या. या दोन घटना म्हणजे मेंढपाळ आणि राजे या एकत्र येऊन एक सुंदर समतोल साधतात.
हं, म्हणजे हा संदेश जेवढा गरिबांसाठी आहे, तेवढाच तो ज्ञानी आणि श्रीमंतांसाठीही आहे.
अगदी.
ठीक आहे, हे झाली पारंपरिक कथा. पण आपल्या माहितीमध्ये एक असा तपशील आहे जो या संपूर्ण कथेला एक अनपेक्षित वळण देतो.
तुम्ही त्या तारखेबद्दल बोलताय, बरोबर?
अगदी बरोबर. पंचवीस डिसेंबर हीच त्यांची जन्मतारीख आहे का?
नाही. आणि इथेच या उत्सवाच्या जागतिक प्रवासाचं पहिलं आणि सर्वात मोठं वळण आहे. आपल्या वाचनानुसार पंचवीस डिसेंबर ही येशूंची खरी जन्मतारीख असण्याची शक्यता जवळपास नाहीये. किंबहुना त्यांची नेमकी जन्मतारीख कोणती याचा उल्लेख बायबलमध्ये कुठेच नाही.
मग पंचवीस डिसेंबर ही तारीख आली कुठून? हा आकडा अचानक एवढा महत्वाचा कसा ठरला?
यामागे एक एक खूप मोठी राजकीय आणि सांस्कृतिक रणनीती आहे. म्हणजे बघा, ख्रिश्चन धर्माचा प्रसार होण्यापूर्वी रोमन साम्राज्यामध्ये पंचवीस डिसेंबर हा दिवस अजिंक्य सूर्याच्या जन्माचा दिवस म्हणून साजरा केला जायचा.
सूर्याच्या जन्माचा दिवस?
हो, डायज नॅटॅलिस सोलिस इनविक्टी. हिवाळ्यात दिवस लहान होतात आणि या दिवसानंतर सूर्य पुन्हा बळकट होऊन दिवस मोठा होऊ लागतो. म्हणून रोमन लोक याला प्रकाशाचा अंधारावरील विजय मानत. हा एक प्रचंड लोकप्रिय उत्सव होता.
अच्छा, म्हणजे एका चालत्या बोलत्या सणालाच एक नवीन ओळख देण्यात आली.
अगदी तसंच. चौथ्या शतकात जेव्हा ख्रिश्चन धर्म रोमन साम्राज्याचा अधिकृत धर्म बनला, तेव्हा नवीन लोकांना धर्माकडे आकर्षित करण्यासाठी ही एक हुशार युक्ती होती. त्यांनी लोकांच्या आवडत्या सणाची तारीख कायम ठेवली, फक्त त्याचं कारण बदललं. त्यांनी सांगितलं की जगाचा खरा प्रकाश सूर्यदेव नाही, तर येशू ख्रिस्त आहेत आणि त्यांचाच वाढदिवस या दिवशी साजरा होईल.
वा, हे खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे नाताळच्या यशाचं पहिलं रहस्य हे त्याच्या या जुळवून घेण्याच्या क्षमतेमध्ये आहे.
बरोबर. आणि याच गुणामुळे आपल्याला नाताळची काही प्रसिद्ध प्रतीकं मिळाली आहेत.
जसं की Santa Claus, तो लाल कपडे आणि पांढरी दाढी असलेला हसरा आजोबा, त्याची गोष्ट काय आहे?
Santa Clausची कथा ही सुद्धा अशीच काळानुसार बदलत गेलेली आहे. या पात्राचं मूळ चौथ्या शतकातील सेंट निकोलस नावाच्या एका खऱ्या व्यक्तीमध्ये आहे. सेंट निकोलस हे मायरा म्हणजे आजच्या तुर्कस्तानात बिशप होते आणि ते त्यांच्या औदार्यासाठी प्रसिद्ध होते.
अच्छा, ते गरिबांना मदत करायचे असं काहीतरी.
हो, विशेषतः मुलांना, आणि तेही गुपचूप.
गुपचूप मदत. त्यामागे काही खास कथा आहे का?
हो, एक प्रसिद्ध कथा आहे. त्यांच्या शहरात एक गरीब माणूस होता ज्याला आपल्या तीन मुलींची लग्न करायची होती, पण हुंडा द्यायला पैसे नव्हते. हे जेव्हा सेंट निकोलस यांना समजलं, तेव्हा त्यांनी रात्रीच्या वेळी गुपचूप जाऊन त्या माणसाच्या घराच्या खिडकीतून सोन्याच्या नाण्यांनी भरलेल्या तीन पिशव्या टाकल्या.
अरे वा!
या पैशांमुळे त्या मुलींची लग्न होऊ शकली आणि याच कथेमधून आजच्या सांताक्लॉसची भेटवस्तू देण्याची कल्पना विकसित झाली.
बरोबर. ही उदारतेची कथा युरोपभर पसरली असेल.
हो, पुढे डच संस्कृतीत त्यांना सिंटरक्लास म्हटलं जाऊ लागलं आणि जेव्हा डच लोक अमेरिकेत स्थायिक झाले तेव्हा त्यांनी ही कथा सोबत नेली. तिथे या कथेला लाल कपडे, पांढरी दाढी, रेनडियरची गाडी असं एक खेळकर स्वरूप मिळालं आणि आजचा सांताक्लॉज तयार झाला.
पण इथे आणखी एक आश्चर्यकारक माहिती आपल्याकडे आहे, ती म्हणजे सांताक्लॉसच्या लाल रंगाच्या पोशाखाबद्दल.
हां.
हा रंग तर आता इतका प्रतिष्ठित झाला आहे की आपण दुसऱ्या रंगात सँटाची कल्पनाच करू शकत नाही.
खरं आहे, आणि हे आधुनिक काळातील बदलाचं उत्तम उदाहरण आहे. सांताक्लॉज नेहमीच लाल रंगाचे कपडे घालत होता असं नाही. एकोणीसाव्या शतकातील अनेक चित्रांमध्ये तो हिरव्या, निळ्या किंवा तपकिरी रंगाच्या कपड्यांमध्येही दिसतो.
मग हा लाल रंग आला कुठून?
तो आला एका जाहिरातीतून. एकोणीसशे तीसच्या दशकात कोका कोला कंपनीने त्यांच्या हिवाळी जाहिरातींसाठी सांताक्लॉजचा वापर केला. त्यांनी त्यांच्या ब्रँडच्या रंगाशी जुळणारा
थांबा, म्हणजे आपण जो लाल रंगाचा सँटा बघतो तो कोका कोलामुळे आलाय?
अगदी तसंच. त्यांनी एक हसरा, गुबगुबीत आणि चमकदार लाल पांढरे कपडे घातलेला सांताक्लॉज तयार केला. ती जाहिरात मोहीम इतकी प्रचंड लोकप्रिय झाली की सांताक्लॉजची हीच प्रतिमा लोकांच्या मनात पक्की बसली.
म्हणजे आपण ज्याला एक पारंपरिक जुनं प्रतीक समजतो, त्याची आजची ओळख अवघी शंभर वर्षही जुनी नाही. हे तर संस्कृती किती प्रवाही असते याचं उत्तम उदाहरण आहे.
अगदी बरोबर.
सांताक्लॉजप्रमाणेच Christmas ट्री हे आणखी एक प्रतीक आहे जे आता अविभाज्य वाटतं, पण त्याची सुरुवात ही तशी अलीकडची आणि वेगळ्या संस्कृतीतली आहे, नाही का?
होय, Christmas ट्री सजवण्याची आधुनिक प्रथा सोळाव्या शतकात जर्मनीमध्ये सुरू झाली असं मानलं जातं. पण सदाहरित झाडांना महत्त्व देण्याची परंपरा खूप जुनी आहे. म्हणजे इजिप्शियन आणि रोमन संस्कृतीतही हिवाळ्यात सदाहरित झाडांच्या फांद्या घरात लावत.
असं का?
कारण कडक थंडीत जेव्हा सगळी झाडं निष्पर्ण होतात, तेव्हा ही हिरवीगार झाडं ती जीवन आणि आशेचं प्रतीक वाटत.
अच्छा. आणि ख्रिश्चन धर्माने ही परंपरा स्वीकारताना तिला नवीन अर्थ दिला.
बरोबर. जर्मनीतील ख्रिश्चन लोकांनी या परंपरेला एक नवीन प्रतिकात्मक अर्थ दिला. हे सदाहरित झाड म्हणजे नवीन चिरंतन जीवनाचं प्रतीक. झाडाच्या सर्वात वर जो तारा लावतात, तो त्या ताऱ्याचं प्रतीक आहे ज्याने तीन ज्ञानी राजांना मार्ग दाखवला होता.
तो
अगदी बरोबर. आणि झाडावरचे दिवे म्हणजे जगाचा प्रकाश असलेल्या येशूंचं प्रतीक. थोडक्यात, पुन्हा एकदा एका जुन्या परंपरेला घेऊन तिला एक नवा सखोल अर्थ देण्यात आला.
म्हणजे रोमन सणापासून ते सांताक्लॉज आणि Christmas ट्रीपर्यंत या उत्सवाच्या प्रवासाचा प्रत्येक टप्पा हा दुसऱ्या संस्कृतीतील काहीतरी स्वीकारून त्याला स्वतःच्या रंगात रंगवून पुढे जाण्याचाच आहे.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला आहे.
आणि म्हणूनच कदाचित हा सण आज कोणत्याही एका धर्मापुरता मर्यादित राहिलेला नाही.
हो, सुरुवातीला हा जरी ख्रिश्चन सण असला तरी आज त्याचं स्वरूप पूर्णपणे जागतिक आणि धर्मनिरपेक्ष झालं आहे.
याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपला भारत देश. आपल्या माहितीनुसार भारतात नाताळ साजरा करण्याची सुरुवात सोळाव्या शतकात गोव्यात पोर्तुगीजांनी केली.
पण आज तर शाळांमध्ये, कार्यालयांमध्ये सगळीकडेच साजरा होतो.
हो, सर्व धर्मीय लोक या उत्सवात आनंदाने सहभागी होतात.
आपण या सणाच्या व्यावसायिक आणि सांस्कृतिक रूपाबद्दल बोलत होतो आणि याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे या सणाचं संगीत. जिंगल बेल्स हे गाणं जगात सर्वाधिक ऐकलं जाणारं गाणं आहे. पण गंमत अशी आहे की ते मूळ नाताळसाठी लिहिलंच गेलं नव्हतं.
हो, ही माहिती अनेकांसाठी धक्कादायक असू शकते. जिंगल बेल्स हे गाणं खरं तर अठराशे सत्तावन्न मध्ये अमेरिकेतील थँक्सगिव्हिंग या सणासाठी लिहिलं गेलं होतं.
अच्छा.
हो, त्यात बर्फातून घोड्याच्या गाडीतून फिरायला जाण्याचा आनंद वर्णन केलेला आहे. त्यात कुठेही Christmas किंवा येशूंचा उल्लेख नाही. पण त्याची चाल इतकी आकर्षक होती की ते Christmasच्या काळात लोकप्रिय झालं.
आणि आज तर ते नाताळचं अधिकृत गीत असल्यासारखं सगळीकडे वाजतं.
बरोबर. हे पुन्हा तेच सिद्ध करतं की एखादी गोष्ट लोकांना आवडली की ते तिला आपलंसं करतात.
बोलता बोलता एक भाषिक गंमत आठवली. अनेक जण Christmasना एक्समास असं लिहितात. मला नेहमी वाटायचं की क्राइस्ट हा शब्द काढून टाकण्यासाठी किंवा शॉर्टकट म्हणून हे वापरलं जातं.
नाही, तसं नाहीये आणि तो अनादराचा प्रकार नक्कीच नाही. यामागे भाषिक कारण आहे. ग्रीक भाषेमध्ये ख्रिस्त या शब्दाची सुरुवात एक्स म्हणजे काय या अक्षराने होते.
एक्स?
हो, एक्स हे अक्षर ची असं उच्चारलं जातं आणि ते ख्रिस्तचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे एक्समस लिहिणं ही एक जुनी आणि आदरपूर्वक परंपरा आहे. तो काही आधुनिक शॉर्टकट नाही.
वाह, म्हणजे इतकी वर्षे एक्समस वापरताना उगाचच मनात अपराधी भावना होती. ही माहिती खूपच उपयुक्त आहे.
या सर्व तथ्यांवरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे या सणाने आपल्या मूळ धार्मिक चौकटीच्या पलीकडे जाऊन एक जागतिक आणि काही अंशी व्यावसायिक रूप धारण केलं आहे. मग ते कोकाकोलाची जाहिरात असो, जिंगल बेल्स गाणं असो किंवा ब्राझीलमधला तो मोठा Christmas ट्री असो.
तर मग या सगळ्या उत्सवाचा, इतिहासाचा, परंपरांच्या बदलांचा याचा सार काय? या सगळ्याच्या मुळाशी कोणता संदेश आहे जो या प्रवासातही टिकून राहिलाय?
या सगळ्याच्या मागे एक मोठा विचार आहे असं मला वाटतं. अनेकदा आपण नाताळचा संदेश प्रेम करा, क्षमा करा अशा सोप्या शब्दात सांगतो. तो चुकीचा नाही, पण या संपूर्ण प्रवासाकडे पाहिल्यावर एक अधिक मोठा संदेश समोर येतो. तो म्हणजे नाताळ हा सण यशस्वी झाला कारण त्याने स्वतःला सतत बदलू दिलं. त्याने एका रोमन जणाचं रूप घेतलं, सेंट निकोलसच्या कथेला आपलंसं केलं, जर्मनीतील परंपरा स्वीकारली आणि अगदी एका कॉर्पोरेट जाहिरातीचा रंगही स्वीकारला.
हम्म.
यातून हेच दिसतं की ज्या परंपरा लवचिक असतात, ज्या वेगवेगळ्या संस्कृतींचे धागे स्वतःत विणू शकतात, त्याच काळाच्या कसोटीवर टिकतात आणि खऱ्या अर्थाने जागतिक बनतात.
वा, हा खूपच वेगळा आणि महत्वाचा दृष्टिकोन आहे. म्हणजे या सणाचा आत्मा केवळ त्याच्या मूळ कथेत नाही, तर त्याच्या या दोन हजार वर्षांच्या प्रवासात आहे. तर आजच्या या चर्चेतून आपण नाताळ सणाचा संपूर्ण प्रवास पाहिला. पंचवीस डिसेंबर या तारखेमागचं रोमन कनेक्शन, तुर्कस्तानातील एका संताचा सांताक्लॉज बनण्यापर्यंतचा प्रवास, कोकाकोलाने दिलेला लाल पोशाख आणि एक्समस या शब्दाचा खरा अर्थ, या सगळ्या गोष्टी या सणाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन नक्कीच बदलतील.
नक्कीच. आणि जाता जाता श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक शेवटचा विचार देऊ इच्छिते. आज आपण पाहिलं की परंपरा कशा विकसित होतात, कशा स्वीकारल्या जातात, त्यांचे अर्थ कसे बदलतात. रोमन सणाचं नाताळवडे रूपांतर झालं, सेंट निकोलसचा सांताक्लॉज झाला. हे पाहता असा विचार मनात येतो की आजच्या या आधुनिक डिजिटल जगात आपण या उत्सवाला कोणते नवीन अर्थ आणि कोणत्या नवीन परंपरा जोडत आहोत? आजपासून शंभर वर्षांनंतर नाताळ या सणाचं स्वरूप कसे असेल आणि त्यात आपल्या पिढीने कोणती भर घातलेली असेल, याचा विचार करायला नक्कीच हरकत नाही.